ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टोपकर बैज्या व हेलिकॉप्टर बैज्या यांनी जिंकलं कळंब्याचं एक लाखाचं मैदान. कळंबा ग्रामदैवत श्री महालक्ष्मी अंबाबाई यात्रेनिमित्त तुफान ग्रुप कळंबा यांनी आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यत स्पर्धेमध्ये टोपकर बैजा मालक अरुण टोपकर आणि हेलिकॉप्टर बैजा मालक बाळू हजारे यांच्या बैलजोडीने एक लाखाचे प्रथम क्रमांकाचं बक्षीस जिंकलं. नामदेव जानकर यांचा गुलब्या आणि संभाजी गाडगीळ यांचा बैजा यांनी या स्पर्धेतील द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच महेश नागरगोजे आणि तलाठी छब्या यांना तीन वरती समाधान मानावे लागले.
या मैदानामध्ये अ गट जनरल तसेच ब गट जनरल आणि दुसा चौसा अशा स्वरूपात शर्यती पार पडल्या. मंडळाच्या सर्व सहकार्यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवातीला श्रीफळ वाढवून या स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेतील तिन्ही गटांमध्ये पळणाऱ्या बैलजोडीने उपस्थित शर्यत प्रेमींची मनं जिंकली. हे मैदान कोल्हापूरच्या उत्तरेस असणाऱ्या कळंबा तलावाच्या ठिकाणी होते. तलावाच्या भोवतीचा भाग हा सपाट असल्यामुळे बैलजोड्या सुसाट वेगाने धावत असतात. त्यामुळे कळंब्याचं मैदान म्हटलं की शर्यत शौकीन हमखास गर्दी करतात. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात जमदाडे, पोर्ले तर्फे ठाणे.